नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम व नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आता सर्वांनाच वेध लागले आहेत ते माळशिरस हिंदकेसरी मैदानाची. मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरी मैदान दिनांक 22 जुलै वार सोमवार या दिवशी होणार आहे. त्यामुळे 2 दिवसापासून बरेच नंदींचे, टॉप नंदींचे इतर नंदींसोबत पैरे आहेत अशी चर्चा चालू आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज व्हिडिओमार्फत बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून चर्चा आहे की बकासूरचा पैरा लखन असणार आहे, कोण सांगतो बकासूरचा पैरा भुंगा असणार आहे, हे खरंच आहे का? तर मित्रांनो, हे तुम्हाला मी खात्रीशीर सांगणार आहे. मित्रांनो, बकासूरचा पैरा लखन आहे का? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा लखन नाही आहे. मग अजून दुसरी चर्चा, आजच्या दिवसभरातील जास्तीत जास्त चर्चा असणारी बकासूर भुंगा. तर मित्रांनो, बकासूर आणि भुंगा ही जोडी असणार आहे का? तर मित्रांनो, 100% नसणार आहे. बकासूरचा पैरा भुंगा नसणार आहे. मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरी मैदानात बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या बकासूरचा एक स्वप्न, सॉरी, बकासूरच्या मालकांचा एक जो स्वप्न आहे मोहिलशेठ धुमाल यांचा, तो स्वप्न राहिला तो म्हणजे माळशिरस हिंदकेसरी मैदान जिंकण्याचा. मागे मित्रांनो, मोहिलशेठ धुमाल यांनी बाईट दिली होती, आपल्याला बकासूरने सर्व काही दिलेलं आहे, फक्त एकच राहिले ते म्हणजे पारंपरिक जुना बैलपोळा मैदान माळशिरस हिंदकेसरी मैदान बकासूरने जिंकावा. तर मित्रांनो, हा स्वप्न पूर्ण होणार का? तर येत्या 22 तारखेला आपल्याला नक्कीच समजणार आहे. चला तर डायरेक्ट महत्त्वाच्या आता विषयाकडे वळूया. बकासूरचा पैरा कोणासोबत असू शकतो? तर मित्रांनो, मी अंदाजे पैरा सांगणार आहे, मला 100% आणि खात्रीशीर माहिती नाही. एवढं मी तुम्हाला 100% सांगतो की भुंगा पैरा नाही आणि लखन देखील नाही. मग मी अंदाजे पैरा सांगणार आहे. माझ्या माहितीनुसार बकासूरचा पैरा आहे घरणिकीचा राजा किंवा निनामचा सुंदर. मित्रांनो, घरणिकीचा राजा किंवा निनामचा सुंदर हा 22 तारखेच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात बकासूरचा पैरा असू शकतो. मित्रांनो, हा जो मी पैरा सांगितलेला आहे तो अंदाजित सांगितलेला आहे. मित्रांनो, आज ज्या दिवसभर चर्चा होती बकासूर आणि भुंगा, ते पूर्णपणे खोटं आहे. मी माहिती काढून घेतलेली आहे. बकासूर भुंगा हा पैरा नाही आहे. माझ्या माहितीनुसार बकासूरचा पैरा घरणिकीचा राजा किंवा निनामचा सुंदर हे असू शकतात. माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे दुसरे टॉप नंदींचे पैरे कोणासोबत आहे याचीच मी व्हिडिओ लवकर घेऊन येतोय. धन्यवाद मित्रांनो.